मित्रांनो, अनेक खंडणीखोर तुम्ही बघितला असाल, वसुली करणारे, खंडणी वसूल करणारे, पण एक नवीन खंडणी खंडणीखोराचा आता पर्दाफाश झाला आहे. तो खंडणीखोर कोण आहे तर मर्सिडीज खंडणीखोर. मित्रांनो लक्षात घ्या, मर्सिडीज घेऊन दोन मर्सिडीज घेतल्या की तुम्हाला पद देणार. शरदचंद्रजी पवार यांनी नुकतंच मराठी साहित्य संमेलन होतं, त्या साहित्य संमेलनामध्ये आपण कसं काय वाजपेयी सरकार कोसळवलं याचा त्यांनी हे केलेलं आहे. एक मत कसं काय आपण एका मताने कसं काय वाजपेयी सरकार कोसळलं आणि त्याचं श्रेय माझ्याकडे आहे, मी ते भीमपराक्रम गा केलेलं आहे आणि माझ्यामुळे ते वाजपेयी सरकार कोसळलं असं त्यांनी त्या साहित्य संमेलनामध्ये आपले विचार मांडले. मित्रांनो, मग ह्याला काय म्हणावं? हा तो विषय राजकीय विषय तिथे घेण्यासारखा होता का? मग शिवसेनेने नक्कीच या महानगरपालिकेच्या मार्फत अनेक उद्योग चालवले असतील. आता कोणते कोणते उद्योग केले असतील हे तुम्ही सांगा. तुम्हाला काय वाटते मित्रांनो, कोणते कोणते उद्योग चालवले असतील? आपण हा व्हिडिओ कुठून पाहताय, कुठल्या गावातून, कुठल्या खेड्यातून, कुठल्या शहरातून, गल्लीतून की दिल्लीतून, त्याची नोंद करावी. तुम्ही कोणाचे समर्थक आहात हेही सांगितलं तरी चालेल. नमस्कार मित्रांनो, वास्तवावर बोलु काहीतरी या शृंखलेमध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत. मी आपला मित्र राजेश वासंती साबाजी केळुसकर. मित्रांनो, अनेक खंडणीखोर तुम्ही बघितला असाल, वसुली करणारे, खंडणी वसूल करणारे, पण एक नवीन खंडणी खंडणीखोराचा आता पर्दाफाश झाला आहे. तो खंडणीखोर कोण आहे तर मर्सिडीज खंडणीखोर. मित्रांनो लक्षात घ्या, मर्सिडीज घेऊन दोन मर्सिडीज घेतल्या की तुम्हाला पद देणार, म्हणजे एक एका पदाच्या मागे दोन मर्सिडीज. घेना बँक, देना बँक नाही, घेना बँक. त्याला धक्का पुरुषसुद्धा म्हटलं जाते, धक्का मारून तो बाहेर काढतो वगैरे वगैरे. मित्रांनो, हे जे मर्सिडीजची कहाणी सुरू झाली ना, ते नुकत्याच साहित्य संमेलनामध्ये, मराठी साहित्य संमेलनामध्ये तिथे मृणाल गोरे यांनी एका पत्रकाराला मुलाखत देताना ते वक्तव्य केलं.
मित्रांनो, त्या विषयावरती गदारोळ उठला. अगदी उबाठाचे जे प्रवक्ते आहेत, नेते आहेत, त्यांनी येऊन मृणाल गोरे यांच्यावरती तोंडसुख घेतलं. अगदी उद्धव ठाकरे म्हणाले, जर मी मर्सिडीज घेतली असेल तर त्याचे पुरावे द्या. मित्रांनो, खंडणी घेणारा पुरावे ठेवतो का? पुराव्यानिश्चय तो खंडणी घेतो का? त्याचे पुरावे राहतात का? एक हास्यास्पद गोष्ट आहे मित्रांनो. मर्सिडीज खोर, मर्सिडीज खंडणीखोर, मर्सिडीज खंडणीखोर. मित्रांनो, कोरोनाच्या काळात त्या अडीच वर्षामध्ये जो काय खंडणीचा कारभार सुरू केला होता, खंडणीचा व्यवसाय सुरू केला होता, त्यांचा एकच व्यवसाय, खंडणी गोळा करणं, कंटेनर गोळा करणं, कंटेनरनी माया गोळा करणं. एकनाथ शिंदेला तर ते पन्नास खोके एकदम ओके असं म्हणत होते, पण एकनाथ शिंदे यांनी सांगितलं की आम्ही ह्यांना कंटेनर नेऊन ओतलेत, कंटेनर नेऊन दिलेत, म्हणजे कंटेनर भरलेला प पैसा, कंटेनरने भरलेला पैसा. आता यांचा खंड खंडणीचा उद्योग तो सचिन वाझे या एका पोलीस अधिकाऱ्याला, निलंबित पोलीस अधिकाऱ्याला परत सेवेत घेतला आणि त्याच्यामार्फत त्यांनी खंडणी वसूल करायला सुरुवात केली. आता हा सचिन वाझे आज गजाआड आहे. त्याने आपली बाजू कबूल केली आहे, गुन्हा कबूल केला आहे आणि त्याच्या मा सोबत कोण कोण होतं, त्याच्या मागे कोण होतं, कोणाचं पाठबळ होतं, हे त्यांनी सांगितलेलं आहे. मित्रांनो, असे खंडणीखोर एका पदाच्या जर पद मिळायचं घ्यायचं असेल तर त्याच्या मोबदल्यात तुम्हाला दोन मर्सिडीज द्यावे लागतील, असा मृणाल गोरेने त्याचा गौप्यस्फोट केला. मित्रांनो, साहित्य संमेलन आहे आणि या साहित्य संमेलनाच्या निमित्ताने, त्या कार्यक्रमाच्या निमित्ताने तिथे ही भाषा वापरली जाते का, जाऊ शकते का, असे प्रश्न निर्माण झाले. आणि शरदचंद्रजी पवार यांनी ते आपल्या अकलेचे तारे सोडले. ते म्हणाले, त्यांनी अगदी मृणाल गोऱ्यांचे कानच टोचले. ते म्हणाले, ही भाषा योग्य नाही आहे, ही भाषा वापरण्याचीही जागा नव्हे. मित्रांनो, मृणाल गोरेने साहित्य संमेलनामध्ये भाषण करताना हे गौप्यस्फोट केलेला नाही आहे, राजकीय भाष्य केलेलं नाही आहे, तर एका पत्रकाराने त्यांची मुलाखत घेत होते आणि या पत्रकाराने विचारलेल्या प्रश्नाला त्यांनी उत्तर दिलेलं आहे. ह्या पत्रकाराने प्रश्नच तसाच विचारला होता.
मुळात प्रश्नाचा जो त्यांचा हे होता, ओघ होता, तो त्याच दिशेने होता, मग त्याच दिशेने त्याला उत्तर मिळणार. त्यामुळे मृणाल गोरेंनी चूक केली त्या साहित्य संमेलनाच्या निमित्ताने राजकारण केलं वगैरे वगैरे ही जी भाषा वापरली जाते मित्रांनो, ही साफ चुकीची आहे. आज तग्यात जेवढी काय साहित्य संमेलनं झाली त्या साहित्य संमेलनामध्ये तुम्हाला अशा प्रकारची अनेक वक्तव्य ऐकायला मिळाली असतील. अनेक नेत्यांनी, अनेक राज्यकर्त्यांनी अशी वक्तव्य केलेली आहेत. मित्रांनो, शरदचंद्रजी पवार यांनी नुकतंच मराठी साहित्य संमेलन होतं, त्या साहित्य संमेलनामध्ये आपण कसं काय वाजपेयी सरकार कोसळवलं याचा त्यांनी हे केलेलं आहे. एक मत कसं काय आपण एका मताने कसं काय वाजपेयी सरकार कोसळलं आणि त्याचं श्रेय माझ्याकडे आहे, मी ते भीमपराक्रम गा केलेलं आहे आणि माझ्यामुळे ते वाजपेयी सरकार कोसळलं असं त्यांनी त्या साहित्य संमेलनामध्ये आपले विचार मांडले. मित्रांनो, मग ह्याला काय म्हणावं? हा तो विषय राजकीय विषय तिथे घेण्यासारखा होता का? ते वक्तव्य करण्यासारखं होतं का? हाही प्रश्न उपस्थित होतो. आता शरदचंद्रजी पवार हे कुठे काय बोलतील, कसं काय बोलतील, कधी बोलतील, किती बोलतील, त्याला तारतम्य नाही आहे, त्याला मर्यादा नाही आहेत, त्याच्यावरती आक्षेप कोणी घेऊ नये, कारण ते मोठे नेते आहेत, त्यांचं राजकीय अस्तित्व खूप मोठं आहे, ते महान नेते आहेत. पण एका मृणाल गोरेंनी सार सारखी ज्या एक सामान्य कार्यकर्ता, एक सामान्य नेता यांनी अशी भाषा वापरू नये आणि अशी वक्तव्य करू नये असं शरदचंद्रजी पवार म्हणतात. मित्रांनो, मुळात आपले उद्धव ठाकरे यांचा उद्योग काय आहे, त्यांचे चिरंजीव आदित्य ठाकरे यांचा उद्योग काय, यांचा व्यवसाय काय आहे, त्यांचं उत्पन्नाचं साधन काय आहे, कुठून त्यांनी एवढी माया गोळा केली, ही जी काय प्रॉपर्टी त्यांनी उभी केलेली आहे, जमीन जुमले उभे केले आहेत, पैसा अडका उभा केला आहे, बँक बॅलन्स तयार केला आहे, हा आला कुठून, हा कुठल्या उद्योगातून, कुठल्या व्यवसायातून निर्माण झालेला आहे, हे तरी एकदा उद्धव ठाकरेंनी आणि त्यांच्या चिरंजीवांनी सांगावं. तुम्ही म्हणाल फक्त उद्धव ठाकरेच का, इतर नेते नाही करत का? इतर नेते धनधान्य झालेले आहेत, इतर नेत्यांनी सु इतर नेत्यांनी सुद्धा अगदी जमीन जुमले गोळा केलेले आहेत. आहे ना मित्रांनो, मी कुठे नाकारतोय.
पण ते काहीतरी उद्योग दाखवत आहेत, काही प्रमाणात तरी ते उद्योग दाखवत आहेत. पण इथे आदित्य ठाकरे आणि त्यांचे पिताश्री उद्धव ठाकरे यांचा उद्योग काय आहे? सामना हा त्यांचा एक मुखप्रत पत्र आहे, वर्तमानपत्र आहे, पण त्याच्या उद्योगातून एवढी ते माया गोळा करू शकणार नाही, एवढे अरबो करबो रुपये गोळा करू शकणार नाहीत. मग नेमका उद्योग काय आहे? तर एकच उद्योग म्हणजे खंडणी वसूल करणं. आणि अडीच वर्षाच्या काळामध्ये जो काय त्यांनी खेळ केला, जे काय खंडणी वसूल केली, अगदी अगदी दारू दारूच्या माध्यमातून, म्हणजे बियर बियर बार रात्रीचे चालू ठेवून आणि कोरोनाच्या काळामध्ये ते पी पी ए किट म्हणा किंवा खिचडी म्हणा, अशा उद्योगातून त्यांनी पैसे कमवले असणार, नक्की कमवले असणार. असे त्यांचे उद्योग चालतात. महानगरपालिकेमध्ये त्यांनी मुंबईच्या महानगरपालिकेचा वापर करून त्यांनी अनेक उद्योग चालू केले असणार, अनेक कंत्राटं दिली असणार आणि त्या अनेक कंत्राटांकडून कंत्राट जे कंत्राटदार आहे, कॉन्ट्रॅक्टर आहेत, त्या कॉन्ट्रॅक्टरांकडून त्यांनी पैसे कमवले असणार. हा त्यांचा एक उद्योग असू शकतो. म्हणजे आपण त्यांचे उद्योग समजून घेतोय. मुंबई महानगरपालिकेसारखी महानगरपालिका त्यांच्या हातात होती गेल्या पस्तीस वर्षात, तर त्या महानगरपालिकेच्या मार माध्यमाने त्यांनी अनेक उद्योग केले असतील, अनेक कॉन्ट्रॅक्ट देऊन त्यांनी माया गोळा केली असणार. सरळ साधी गोष्ट आहे मित्रांनो, कारण भारतामध्ये सर्वात मोठी उत्पन्न देणारी महानगरपालिका म्हणजे मुंबईची महानगरपालिका, आणि ह्या मुंबईच्या महानगरपालिकेवरती शिवसेनेचं राज्य होतं गेले पस्तीस वर्षात. आता ते विसर्जित झाले आहेत, आता ते राज्य सरकारकडे आहे, पण ह्यापूर्वी ते शिवसेनेकडे होतं. मग शिवसेनेने नक्कीच या महानगरपालिकेच्या मार्फत अनेक उद्योग चालवले असतील. आता कोणते कोणते उद्योग केले असतील हे तुम्ही सांगा. तुम्हाला काय वाटते मित्रांनो, कोणते कोणते उद्योग चालवले असतील? आपण हा व्हिडिओ कुठून पाहताय, कुठल्या गावातून, कुठल्या खेड्यातून, कुठल्या शहरातून, गल्लीतून की दिल्लीतून, त्याची नोंद करावी. तुम्ही कोणाचे समर्थक आहात हेही सांगितलं तरी चालेल. उबाठाचे विरोधक येऊन शिव्या घालतात, चालेल. कारण शेवटी काय माहिती आहे मित्रांनो, कोणी कोणाचं समर्थन करायचं, कोणी आणि कोणी कोणाची पाठराखण करायचा, हा ज्याचा त्याचा प्रश्न आहे. आपल्या सद्विवेक बुद्धीचा वापर करून कोणाचं समर्थन करायचं आणि कोणाचा विरोध करायचा हा त्याच्या बुद्धिमत्तेवरती अवलंबून आहे विषय, त्याच्या सद्विवेक बुद्धीवरती तो अवलंबून आहे. त्यामुळे आपण कोणाला दोष देण्यात काय अर्थ नाही. ज्याची जेवढी कुवत आहे, पात्रता आहे, क्षमता आहे त्याप्रमाणे तो समर्थन करणार किंवा विरोध करणार. असो मित्रांनो, पण हे जे मर्सिडीज खंडणीखोर आहेत, मर्सिडीज खंडणीखोर आणि जो काय कोरोनाच्या काळामध्ये अगदी त्या मृतांच्या टाळूवरचं लोणीसुद्धा खाल्लेलं आहे, खिचडीच नाही तर लोणीसुद्धा खाल्लेलं आहे. आता एक एक गोष्ट बाहेर येते, उजेडात येते. त्या काळात तर त्यांनी अगदी त्या दिशा सालियान आणि सुशांत सिंग राजपूत यांना आत्महत्या करायला लावली असंही म्हणायला हरकत नाही. मग त्यांची हत्या झाली की आत्महत्या झाली याच्यावरती आता हे चालू आहे, ते शोधलं जाते, त्याची चौकशी चालू आहे, त्याचे पुरावे गहाळ केलेत, पुरावे नष्ट केलेले आहेत. मग चौकशी अंती काय निष्पन्न होणार आहे येणाऱ्या काळात समजेल. असे खंडणीखोर कोण? हे जे खंडणीखोर आहेत त्या खंडणीखोरांनी खंडणी हा उद्योग सुरू केला होता. त्या उद्योगाचं नाव आहे मर्सिडीज, मर्सिडीज खंडणीखोर. म्हणजे मित्रांनो विचार करा, हे मर्सिडीज खंडणीखोर आहेत, हा त्यांचा उद्योग आहे. त्यामुळे त्यांनी एवढी नक्कीच माया गोळा केली असणार. तुम्हाला काय वाटते? शरदचंद्रजी पवार यांनी मृणाल गोरे यांचे कान टोचलेत, त्यांना अक्कल शिकवली, कुठे कसं बोलायचं, कधी बोलायचं, किती बोलायचं हे ज्ञान त्यांनी पाजळलं. तुम्हाला काय वाटते? हे शरदचंद्रजी पवार यांचं ज्ञान किती अगाध आहे, महान आहे, परिपूर्ण आहे, पुऱ्या देशाला माहिती आहे. आता मनोज जरांगे जे बसले आहेत त्यांना बसवण्याच्या मागे हेच आहेत, यांचंच योगदान आहे. जाती जमातीमध्ये दुही निर्माण करणं, समाजामध्ये दुही निर्माण करणं हा यांचा हातखंडा आहे, ह्या शरदचंद्रजी पवार यांचा. पण आपण विषय कशाला करतोय, कसला करतोय, तर उद्धव ठाकरे यांचा उद्योग काय आहे? उद्धव उद्धव ठाकरे यांचा उद्योग आहे तो म्हणजे खंडणी वसूल करणं. आणि तो तो सुद्धा कसा, कुठल्या प्रकारचा, मित्रांनो, याचा उल्लेख मी केला आहे अनेक वेळा, तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मांडा कशा प्रकारचा उद्योग आहे तो. वास्तवावर बोलु काहीतरी या शृंखलेला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, माझे विचार परसे लाईक करा, आपले विचार कमेंट बॉक्समध्ये मांडा. तुर्तास इतकंच. भारत माता की जय, वंदे मातरम, जय भारत, जय महाराष्ट्र, जय सनातन.